RRB Chandigarh. RRB चंदीगडसाठी total vacancy पहा 410 आहे. या ठिकाणी जे पदांची हे सगळीकडे सारखेच आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर वाचलेलंच असाल ही ॲडव्हर्टाईज तर त्यानुसार आपण डायरेक्ट टोटल वॅकन्सी पाहू. ओपन 228, SC 59, ST 29, OBC 65, EWS 29 अशा 410 वॅकन्सी आहेत या ठिकाणी. आणि चंदीगडसाठी देखील चांगल्या वॅकन्सी आहेत. जर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरणार असाल तर नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि PDF आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यामध्ये क्लिक करून तुम्ही पाहू शकता. RRB Chandigarh.